एका छोट्या गावात माधव नावाचा एक गरीब पण खूप मेहनती मुलगा राहत होता. तो रोज शेतात मजुरी करायचा, पण कितीही कष्ट केले तरी त्याच्या आयुष्यात काहीच बदल होत नाही असं त्याला वाटायचं. रोज तो म्हणायचा, मी इतका कष्ट करतो, पण नशीब माझ्यावर कधीच साथ देत नाही. हळूहळू तो निराश होऊ लागला. एके दिवशी गावातल्या जुन्या मंदिरात तो बसला होता. तिथे एक वृद्ध साधू आले. त्यांनी माधवच्या चेहऱ्यावरचं दुःख पाहिलं आणि विचारलं, बाळा, एवढा उदास का आहेस? माधवने आपली सगळी व्यथा सांगितली. साधू हसले आणि म्हणाले, मी तुला उत्तर देईन, पण आधी हे घड्याळ सांभाळ. त्यांनी माधवला एक जुनी थांबलेली घड्याळ दिली. माधव गोंधळला. ही तर चालतच नाही, तो म्हणाला. साधू म्हणाले, तू रोज हे घड्याळ वेळेवर ठेव, स्वच्छ कर आणि सांभाळ, मग बघ काय होतं. एवढं बोलून साधू निघून गेले. माधव रोज त्या घड्याळाची काळजी घ्यायचा. जरी ते चालत नसलं तरी तो हार मानत नव्हता. काही दिवसांनी त्याने गावातल्या घड्याळकाराकडे ते नेलं. थोडी दुरुस्ती केल्यानंतर घड्याळ चालू झालं. माधवला फार आनंद झाला. पण खरी कमाल पुढे घडली. जसं घड्याळ चालू झालं तसं माधवचं आयुष्यही बदलू लागलं. तो आधीपेक्षा जास्त वेळेचं, शिस्तीचे काम करू लागला. उशिरा उठणं बंद केलं, मेहनत आणि संयम वाढवला. काही महिन्यातच लोक त्याचं काम ओळखू लागले. त्याला चांगली कामं मिळू लागली आणि त्याची परिस्थिती सुधारली. एक दिवस तो पुन्हा त्या मंदिरात गेला. तिथे साधू परत आले होते. माधव म्हणाला, महाराज, घड्याळ चालू झालं आणि माझं आयुष्यही बदललं. साधू हसून म्हणाले, घड्याळ कधीच खराब नव्हतं बाळा. थांबलेली होती फक्त तुझी वेळ आणि तुझा विश्वास. जेव्हा तू संयम ठेवलास, प्रयत्न थांबवले नाहीस, तेव्हाच वेळही पुन्हा चालू झाली. कथेचा बोध: वेळ प्रत्येकासाठी येते. संयम ठेवल्यास नशीबही बदलते. प्रयत्न थांबवणारा हरतो, चिकाटी ठेवणारा जिंकतो. आयुष्याचं घड्याळ स्वतःच्या हातात असतं.